नेपाळमधील गौतम बुद्धांचं जन्मस्थान लुंबिनी या ठिकाणी आपण आहोत. नेपाळ देश हा भारताला लागूनच आहे आणि एक 25-30 किलोमीटर भारताची बाउंड्री सोडल्यानंतर हे लुंबिनी स्थान आहे नेपाळमधील. गौतम बुद्धाचा जन्म जवळपास 3000 वर्षापूर्वी या स्थानी झालेला होता. एक सम्राट, परंतु जगातली कुरूपता त्यांनी पाहिल्यानंतर वैराग्य निर्माण झालं आणि आपल्या जीवनामध्ये बोध निर्माण करून घेतला, म्हणून बुद्ध असं नाव त्यांना आलं. बुद्धाचे इतके अनुयायी झाले की आज आपण विश्वामध्ये गेलो तर जपान आहे, चीन आहे, जवळपास अर्ध विश्व या बुद्धांच्या विचाराने व्यापलेलं आहे. बुद्ध जेव्हा पुढे निघालेत, अनेक भिक्षू त्यांच्या मागे चालायला लागलेत. याचा अर्थ असा आहे की मनुष्य कितीही समृद्ध झाला तर त्याला अपेक्षा आहे शांतीची, समाधानाची. एक तत्वज्ञानाच्या माध्यमातून, विपश्यनेच्या माध्यमातून गौतम बुद्धाने सर्व जगाला शांती दिली होती. त्या गौतम बुद्धाचं जन्मस्थान हे लुंबिनी आणि ज्या मातेनं त्यांना जन्माला घातलं ती मायादेवी आणि ते सगळे स्थान या ठिकाणी आहेत. हे सगळे दर्शनासाठी निघाले. आपण बघू शकता की आजूबाजूला निसर्गाने, वनराईंनी व्यापलेला हा सगळा भाग आहे. आजही गौतम बुद्धाने जी दिलेली शांती आहे, जी निरवता आहे, ती या वातावरणामध्ये भरून गेलेली आहे. आनंद वाटतोय, ज्याला हिंदीमध्ये सुकून असं म्हणतात, असा सुकून वाटतोय. आणि दीर्घ श्वास घेऊन आपण जर आज जर पाहिलं तर 3000 वर्षापूर्वी याच भूमीमध्ये तो छोटासा बुद्ध बागडला असेल, तो छोटासा सिद्धार्थ खेळला असेल, सगळं वैभव त्याच्या पायाखाली, पायाजवळ लोळण घालत होतं. परंतु त्या वैभवामध्ये सुद्धा ज्याला वैराग्याचा विचार निर्माण झाला. लग्न झालेली आपली पत्नी, त्या पत्नीला झोपेतच सोडून तो निघून गेला. त्या गौतम बुद्धाच्या म्हणजे सिद्धार्थाच्या पत्नीचाही किती मोठा त्याग. अशा सगळ्याच घटना एकानंतर एक, एकानंतर एक आपल्या डोळ्यापुढे येतात आणि आपण या सगळ्या वातावरणाने भारावून जातो. गौतम बुद्धाविषयी सहजच आपले हात जोडले जातात आणि मनोमन त्याला नमस्कार करण्याची वृत्ती निर्माण होते. अशा या अतिशय गौतम बुद्धाच्या जन्माने आणि त्याच्या पादस्पर्शाने, त्याच्या लीलेनं त्याच्या विचाराने पावन झालेली ही नेपाळची भूमी. श्रीकृष्णमती परिवाराच्या माध्यमातून हे सगळेच भाविकजन जणू काय विचाराने त्या बुद्धाच्या जवळ गेलेले आहेत. आपण या क्षणचित्राच्या माध्यमातून या आणि या शांतीचा काहीसा स्पर्श आपल्या हृदयाला होऊ द्या. रामकृष्ण हरी.